श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामींचे विचार आजही तितकेच जिवंत आहेत. आपण जेव्हा त्यांच्या वचनांकडे डोळे मिटून पाहतो तेव्हा आपल्याला आध्यात्मिक आनंद, मानसिक स्थैर्य, आर्थिक समृद्धी आणि शारीरिक स्वास्थ्य प्राप्त होते. स्वामी म्हणतात, भक्ताच्या मनातील विश्वास हा त्याचा सर्वात मोठे धन आहे. श्रद्धा आणि भक्ती या शक्तीने भक्ताला सर्व अडचणींवर विजय मिळवता येतो. जीवन समृद्ध होते आणि अंतःकरणात अपार शांती निर्माण होते. स्वामी म्हणतात, भक्ती ही जीवनाची खरी संपत्ती आहे. आपण मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवले, श्रद्धा अढळ ठेवली आणि त्यांच्या चरणी समर्पित झालो तर ते प्रत्येक संकटातून मुक्ती करतात. रोगांपासून सुटका, शत्रूंपासून सुरक्षा, मानसिक स्थैर्य, आर्थिक संपन्नता आणि जीवनात सतत यश प्राप्त होते. हे सर्व त्यांच्या कृपेने शक्य होते. आपण जीवन त्यांच्या कृपेने प्रकाशमय होते, धन्यधान्याने समृद्ध होते आणि अंतःकरणात शांती लाभते. स्वामी समर्थांचे ज्ञान हे प्रत्येक भक्ताच्या हृदयाला सकारात्मकतेची शक्ती देणारे आहे. भक्त जेव्हा त्यांच्या शिकवणीला अनुसरून श्रद्धा ठेवतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आपले जीवन सजवतो तेव्हा तो आजारपणापासून मुक्त, संकटापासून सुरक्षित, संपन्न, यशस्वी आणि आनंदी होतो. त्यांच्या कृपेने भक्ताचे जीवन अत्यंत संतुलित, सकारात्मक आणि समृद्ध बनते, जे भक्तिरस, संयम, सेवा आणि प्रेमाने भरलेले असते. स्वामी म्हणतात, जो भक्त माझ्या चरणामध्ये पूर्ण समर्पित होतो त्याचे जीवन सुवर्णमयी बनते. हे वचन प्रत्येक भक्ताच्या हृदयात विश्वासाची ज्योत प्रज्वलित करते. भक्ताला धैर्य, सकारात्मकता, यश, समृद्धी आणि अंतःकरणातील अपार शांती देते. त्यांच्या चरणांमध्ये श्रद्धा ठेवणारा भक्त सर्व शत्रूंपासून मुक्त, सर्व रोगांपासून मुक्त व मानसिक अडचणींपासून मुक्त होतो आणि जीवनाचा प्रत्येक क्षण आनंद आणि यशाने भरलेला असतो. स्वामींचे जीवन केवळ भक्तांसाठी नाही तर प्रत्येक मानवासाठी मार्गदर्शन आहे. त्यांच्या ज्ञानाने, वचनांनी आणि कृपेने प्रत्येक भक्ताचे जीवन सकारात्मकतेने, संपन्नतेने, भक्तिरसाने आणि आनंदाने उजळते. भक्त जेव्हा त्यांचे विचार जीवनात अंगीकारतो तेव्हा तो प्रत्येक संकटावर विजय मिळवतो, प्रत्येक शत्रूपासून मुक्त होतो, आर्थिक संपन्नता प्राप्त करतो, आजारपण दूर होते आणि अंतःकरणात अपार शांती निर्माण होते. म्हणूनच मंडळी, स्वामींनी हा मंत्र तुमच्यासाठी पाठवला आहे. हा मंत्र संपूर्ण ऐका, तुमच्या जीवनात सर्व गोष्टी पॉझिटिव्ह गोष्टी आकर्षित होईल. तुमची सर्व संकटे दूर होतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे तुम्हाला हवे आहे. तुमच्या जीवनात प्रचंड बदल घडेल, तोही सकारात्मक असेल आणि स्वामी तुम्हाला इतके देतील की तुमची झोळी घेण्यासाठी कमी पडेल. तुम्हाला जर घराचे स्वप्न असेल तर ते पूर्ण होईल. तुम्हाला जर उच्च शिक्षणाचे स्वप्न असेल तर ते प-, पूर्ण होईल. तुम्हाला कर्जमुक्ती हवी असेल तर स्वामी अशी काही दालने खुली करतील, त्यातून तुमचे संपूर्ण कर्ज नष्ट होऊन जाईल. आजारपणापासून सुटका. स्वामी ते सर्व काही देतात जे आपल्या भक्ताला हवे असते. आपण फक्त त्यांच्या चरणी लीन व्हायची गरज असते. आपण त्यांच्यावरती श्रद्धा आणि निष्ठा ठेवण्याची गरज असते. मग स्वामी आपल्याला ते सर्व काही देतात जे आपल्याला हवे आहे. जर तुम्हाला कोणी विनाकारण त्रास देत असेल तर त्यावरही स्वामी उपाय करतात, किंवा आपल्या कामाच्या ठिकाणी नोकरीत कोणी तुम्हाला शत्रू असतील तर तेही नष्ट होतात. मंडळी, हा मंत्र असा मंत्र आहे की ज्याच्या उच्चाराने तुमच्या जीव जीवनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करेल आणि ही ऊर्जा सर्व काही करू शकते जे तुम्हाला हवे आहे. ब्रह्मांडातून तुमच्याकडे अशा काही गोष्टी आकर्षल्या जातील ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल आणि तुमचे जीवन एका उच्च स्तरावर जाऊन पोहोचेल. तुम्हालाही कल्पना नसेल की आपण कुठे चाललो आहोत, इतके यश आपल्याला कसे मिळणे आणि त्याच्यावर तुम्ही विचार करत राहाल. परंतु मंडळी, स्वामी जेव्हा द्यायला येतात तेव्हा भरभरून देतात, दोन्ही हाताने देतात, तेव्हा आपली झोळी घेण्यासाठी कमी पडते. तो ब्रह्मांड नायक आपल्या भक्ताचे संपूर्ण हितच पाहत असतो. गरज असते ती त्याच्या भक्तीची. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले असतात, त्यांना पैसा, सोने, नाणे असे काही नको असते. उलट तेच आपल्याला देतात पैसा, सोने, नाणे, परंतु ते फक्त भुकेले असतात खऱ्या भक्तीचे आणि पवित्र भक्तीचे. आणि म्हणूनच तुम्हाला जर स्वामींच्या भक्तिरसात गुंतून जायचे असेल, समरस व्हायचे असेल तर हा मंत्र नक्की ऐका. अर्धवट ऐकल्यास तुम्हाला फळ मिळणार नाही. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला.
आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्त्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. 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 ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धिकराय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय धनवृद्धी कराय नमः. ओम.